बाहेरचं अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे होणाऱ्या पित्ताशयाच्या पिशवीतल्या खड्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? हा स्टोन शरीरात कोलेस्ट्रॉल जास्त प्रमाणात झाल्यावर होतो. पित्ताचा खडा मुतखड्यासारखा जीवघेणा ठरतो का? याची लक्षणं कोणती आणि यावर उपाय कोणते या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की पित्ताशयाचा खडा कशामुळे होतो. पित्ताशयाच्या पिशवीच्या वरच्या भागात डाव्या बाजूला लिव्हरच्या खाली एक लहानसा अवयव असतो. या अवयवाचं काम काय असतं तर पित्ताशयाला व्यवस्थित ठेवणं आणि अन्नपचनाला सुद्धा हे मदत करतं. आणि नेमका हाच अवयव या खड्याचं कारण आहे. जर्नल आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर अमित अगरवाल म्हणतात की पित्ताशयाचा खडा हा पित्तामध्ये जास्त प्रमाणात कोलेस्ट्रॉल असताना तयार होतो. 80% पित्त हे कोलेस्ट्रॉलमुळे आणि 20% पित्त हे कॅल्शियम, मीठ आणि बिलिरुबिन पासून बनतं. बिलिरुबिन हे एक केमिकल आहे. आपल्याला जर रक्ताशी रिलेटेड कोणता आजार असेल तर त्यावेळेस लिव्हरला जेवढं बिलिरुबिन आवश्यक आहे त्याहून जास्त तयार होऊ शकतं. जेव्हा पित्ताशय हे जास्त बिलिरुबिन तोडत नाही तेव्हा स्टोन तयार होतो. हे स्टोन तपकिरी आणि काळ्या रंगाचे असतात. आता या आजाराची लक्षणं कोणती हे जाणून घेऊयात. नंबर 1, उजव्या ओटीपोटात प्रचंड दुखणं. नंबर 2, मळमळ. नंबर 3, उलट्या होणं. नंबर 4, गडद रंगाची लघवी होणं. नंबर 5, मातीच्या रंगाचा मल असणं. नंबर 6, ओटीपोटात खूप जास्त प्रमाणात वेदना होणं. नंबर 7, बर्पिंग म्हणजे ढेकर येणं. नंबर 8, अतिसार. नंबर 9, आंबट ढेकर येणं. आणि नंबर 10, प्रचंड डोकेदुखी होणं. आता तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की या आजारावर कोणता उपचार आहे का? तर सर्वात आधी हे जाणून घ्या की हा आजार तसा गंभीर नाहीये. जोपर्यंत यामुळे प्रचंड वेदना होत नाहीत तोपर्यंत हा आजार गंभीर नाही. बऱ्याचदा तात्पुरतं बरं करण्यासाठी डॉक्टर इंजेक्शन देतात, पण हा आजार वाढला असेल तर सर्जरी सुद्धा करावी लागते. जर सर्जरीमुळे काही त्रास होत असेल तर ड्रेनेज ट्यूब पित्ताशयात सोडली जाते आणि त्यातून हा खडा बाहेर काढला जातो. आता या आजारावर इतर कोणते उपाय आहेत? तर नंबर 1, वजन कमी करा. हो, वजन नियंत्रणात ठेवा. नंबर 2, हेल्दी डाएट करा. नंबर 3, व्यायाम करा. नंबर 4, चहा कॉफी जास्त पिऊ नका. आणि नंबर 5 आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त पाणी प्या. So that's all. पित्ताशयाच्या खड्याबद्दल आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.